प्रश्न असेल, गर्दी करून का बसताय तुम्ही? प्रजापती ठीक से बैठो. सीडी असं जीवनसत्वाचं सीडी.
बोल ना, माईक मध्ये बोल ना.
सी जीवनसत्व असं उत्तर. माउंट एव्हरेस्ट हे शिखर कोणत्या देशामध्ये आहे? माउंट एव्हरेस्ट हे जे शिखर आहे, शिखर म्हणजे पर्वत, पर्वताचा उंच भाग, शिखर कोणत्या देशामध्ये आहे माउंट एव्हरेस्ट? आता काश्मीर हा देश आहे का? देश आहे काश्मीर? माउंट एव्हरेस्ट हे शिखर जात गीत कोणत्या कवींनी लिहिलं? रवींद्रनाथ टागोर. उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या आठवी अ साठी. पुढचा प्रश्न, आठवी कोर्ट कोणत्या शहरामध्ये आहे? सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट कोणत्या शहरामध्ये आहे? In which city? कोण सांगेल? म्हणजे आठवी पण आहे, सांगण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी हरकत नाही, मार्क्स जाणार नाही तुमचे. मुंबई हे उत्तर दिलेलं आहे आणि हे उत्तर चुकलेलं आहे. म्हणजे याचं उत्तर सुद्धा मुंबई होतं. केव्हा असतो, कोणत्या तारखेला असतो जागतिक महिला दिन, वुमेन्स डे? हा प्रश्न सातवी अ ला आहे. सायना नेहवाल, सातवी ब साठी प्रश्न आहे. सायना नेहवाल हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सायना नेहवाल असं उत्तर दिले आहे. काय वाटतं, उत्तर चुकलं की बरोबर आहे? तुम्हाला काय वाटतं? हातवर करताय उत्तर चुकलं. पृथ्वीवरील पाण्याचा किंवा पाण्याने किती भाग व्यापलेला आहे? 71% हे उत्तर अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. मिठाचा सत्याग्रह कोणत्या ठिकाणी केला? महात्मा गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह कोणत्या ठिकाणी केला? हा उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. उत्तर चुकलं तर काही हरकत नाहीये. आणि स्टार्ट. बोलायचं नाही, फक्त ऍक्शन.
बोलू स्टार्ट ऍक्शन.
कर, ऍक्शन कर. ब्रेक होईल आणि उरलेले जे पुढच्या स्पर्धा फेऱ्या आहेत.
अरे बघून घ्या.
बघा वस्तू नीट व्यवस्थित.
सातवी.